नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्रामसीमा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ।
नियोजित I T park हे होटगी येथील जलसंपदेच्या जागेवरच होणार असून त्यासाठी सुमारे चाळीस कोटी रुपये खर्च येणार आहे. त्याबाबतचा सविस्तर प्रस्ताव राज्य शासनाच्या उच्चस्तरीय समितीकडे पाठवण्यात आला आहे. प्रस्तावास मंजुरी मिळाल्यानंतर अठरा महिन्यात बांधकाम पूर्ण होऊन I T park सुरू होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. गेल्या काही वर्षांपासून सोलापुरात आय टी पार्क सुरू करण्याची वारंवार मागणी होत होती. मागील तीन महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी I T पार्कसाठी जागेचा शोध घेऊन प्रस्ताव पाठवण्याचा आदेश जिल्हा प्रशासनाला दिला होता. त्यानुसार हिरज, कुंभारी, जुनी मिल, होटगी येथील जागेची पाहणी करण्यात आली. यात होटगी येथील जागा निश्चित करण्यात आली. होटगी येथे जलसंपदा विभागाच्या मालकीची पन्नास एकर जागा ही लॉजिस्टिक पार्कसाठी देण्यात आली असून आता तीच जागा I T पार्कसाठी महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाकडे सुपूर्द करण्यात आली आहे. जागेसाठी सुमारे साडेतीन कोटी रुपये जलसंपदा विभागाला एम I D C विभागाकडून दिले जाणार आहेत. अंतर्गत रस्ते, दिवाबत्ती, पाणी आदी मूलभूत सुविधांसाठी सुमारे सदोतीस ते अडतीस कोटी रुपये लागणार आहेत. होटगी रोडवरील सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची सध्या वीस के पी एल डी क्षमतेची डिस्टिलरी प्रकल्प असून त्यांचा हा प्रकल्प येत्या वर्षभरात शंभर के पी एल डी क्षमतेचा होणार आहे. यात झिरो लिक्विड डिस्चार्ज तंत्राचा वापर केल्यामुळे मळीचा वास शून्यावर येणार आहे. याबाबत कारखान्याचे चेअरमन धर्मराज काडादी यांनी याबाबतची माहिती भेटून सादर केली असल्याचेही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. होटगी रोडवरील विमानतळावरून उडणाऱ्या विमानसेवेच्या फनेलमध्ये प्रस्तावित I T park इमारतीचा समावेश होत नाही. पन्नास मीटर उंचीपर्यंत बांधकाम करता येते. याबाबत होटगी रोडवरील विमानतळ प्रशासनाचा अभिप्राय घेण्यात आला आहे. तसेच होटगी येथील प्रस्तावित I T park जागेच्या पन्नास एकरावर सुमारे चाळीस ते पंचेचाळीस हजार जण बसून काम करतील इतकी क्षमता असल्याचेही आशीर्वाद यांनी सांगितले. तसेच पुण्याच्या हिंजवडीपेक्षा स्वस्तात होटगी येथे जागा उपलब्ध होणार आहे.